शेरड पळा लागली ती बघायला, शेरड सोडली ती खायला. लय शेरड पळा लागली ती, पोरांना ऐकणार ती झाली ती, पोरं सगळ्या माळाला पळती ती. बघा ही, बघा ही रानातनं ही पुढं सोडली ती बघा. बघा इथं वायस खायला हाया गणेरी बेनेरी हाय इथं, जाडर बिडर आली ती रानात, मकाच्या रानातनं. ही चुलत्या राना ह्या लाकडापासनं हे आपली चक्कूची झाड आहे ती बघा, ही गावात वाढलंय. इकडून खुरपाय चालू केलंय बघा सगळं. ही आळे आळे राहिली ती, ही आता खुरपाय येते थोड्या वेळानं. <clears throat> 2 दिवसात कव्हर करायला सगळं. शेरड सोडली ती सगळी चिली पिली अंकिता सोडून सगळी इकडे आली ती बघा, चौघजण आली तिकडं. बापूराव हाय, मोना हाय, अनु हाय, पुन्हा इकडं गुडल्या बिन हाय बघा. कशी उभा राहिली ती पोरांनो. शेरड जाऊ दे नाही ती बरं का. चौघ चौघन चौघ चौघन फौज घेऊन उभा राहिली. तुम्हाला सांगतो मी इथं झाडापाशी, मेन झाडापाशी उभा राहिलोय. पोरांना काय ऐकत नाही ती. बोकाड लय रगीलपणा करतोय, मारतोय बोकाड दडकीशिरी. बोकाड लय मोठा आहे हो, मारतोय पोरांना धडाक देतोय धाडणारी. मग मी आपल्या झाडापाशी तो बोकडाला ऐकायला म्हणून झाडापाशी आपलं थांबलोय. अंकू आली बघा इकडून. अंकिता हाय कर, काय करते बाई? आळ काय करपून ती ना कोरपतो या पायाला जाय, <laughs> पायाचा जाय बरं दिसत नाही. गाडी एवढे मोठं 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 बारकं काढू नको, मोठं मोठं काढ नुसतं. असू दे, काय करायचं तुम्ही, जाऊ दे. मोठं मोठं काढ नुसतं. हा तसं उपसून काढ, मी पुन्हा कोळपतो. हो हा, निघत नसलं खुरप्यान पुन्हा काढ. का ग बाई तू शिड राखते? बर बर. हा काठी मारेल बोकाड, बोकाड मारेल, जाऊ नको तिकडं, लांब जा पलीकडं. बोकाड बोकाडाला तू मारती वे? नको माराल तुला. हा, उपसून काढा. गावात गावात ती गावात काढून ती एक शिर्डी आहे का म्हातारी? हा मग अजून ह्यातलं घालून काय वाया घालवू नको. बघा ही झाडं अशी आली ती झाडं आता जबरदस्त हलती बघा. वर कदाच दोष टाकतो एकदा. बघा ही आणू कशी हानती. आणू हाण नको खाऊ शर्ट.
तुला कसं
<laughs> पडची लाग, पडची पडची.
मी झाड खुरपते.
गावात गावात काढ, मी कोळप्यान कोळापतो पण हो.
कुठलं?
ही बुडातलं मोठं मोठं गावात काढ, बारकं सगळं मी कोळप्यान हे करतो. मोनी शेड राखते. बर बर. वाव.
कुणाला हाणायला येत नाही ते फक्त बापाला येत.
हा बापराव चांगला हाणतोय.
हा, तुम्ही पण चांगला हाणती ते. मी म्हणलं बापराव चांगला हाणतोय, तर मोना म्हणते आम्ही पण चांगलंच हाणतोय की. इथं पोरगी पण चांगलंच काम करते की. अर पडली होती. काय करते? ए काला तिच्या काठी घालू नका.
खोटं कधी बोलती का? खोटं किती बोलती? तूच खोटी. तू खोटी. तू खोटी.
ए आगावानो, कोणाला दगड हाणती? हो.
तुम्ही काय तर करत होता, कुठं तर गेलता, इकडं कुठं तर गेलता आणि आणू म्हणली मला, मी म्हणली तुला चालेल, पुन्हा ती म्हणली तुला चालेल नाही चालेल म्हणली मला खांदीची दाबून लावली.
होय ना, आपल्या अंकिताला हाणलं वे.
पुन्हा दीदी म्हणते आवडेल मला.
आवडेल मला वे.
पुन्हा कुणाला तर दुसऱ्याला म्हणली मी म्हणला. ए कुठं खोट्या मोठ्या. पप्पा, काय काय खुडून निघते ते पुन्हा निघत सुद्धा नाही.
हाय, मी कोळप्यान काढतो दाबून पुन्हा. नुसतं काढ उपसून कोळप्यान, कोळप्यान वड वाटले असतात निघत असतं. मोठं मोठं काढ फक्त, मी सगळं कोळप्याने करतो. त्याला हात लावू नको, आगागीचा पाला आहे ते.
अहो, मी त्याला हात लावला होता मगाशी.
हात लावाय नाही त्याला, आगा गोटते म्हणून तसं उडते काय त्याच्या अडरा आहे ते, त्याला हात लावत जाऊ नका. शहराने बाग बघा, गावात भोंडच करत आणलं बघा. हा, वास येतोय, जा हात धुण्याचा. येत ना, घेतो तुला. ये जाऊ पाय ठेव दे, हातात हात दे, दे जाऊ पाय ठेव, ठेव पाय ठेव जाऊ. शब्बास शब्बास शब्बास, जावा हात धुवा चांगला, हात दोन्ही माघारी बरं का. कशी चालली आहे बघा, तुरु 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 लाव्या का चालते ना तुरु तुरु. ही करंजा झाड बघा कसं मस्त पैकी आलंय डेरेदार.
मी तेव्हा दात घासत होते, मी तिला पाणी घातलंय.
हा, ही करंज मोठा झाला का आपल्या दारात लय मोठा शो येणार आहे बघा.
मग मी तिथं बसणार खाली सावलीला. माझ्या डोक्याला लागलं.
काय लागत ऐका, सारखं हात लावून तसं
हे लागलं.
धरलं का, काढ तेवढं.
मोठं मोठं काढ, बाकी मी सगळं करतो. एक ठुशी काढ, ही एक मोठी काढ, बाकी राहू वाटलं मी काढतो तेवढं. हा, ही मोठं काढ तेवढं.
शी.
हा, काढ तेवढं, काढ हो बस. खाऊ दे, खाऊ दे मोना, का ती खाऊ दे. नाही जात नाही ती. सर साईडला आता मी काढतो, सर साईडला.
मला येते ना.
काढ. मोठं मोठं काढलं सकाळी मी उभे केले बघ. जा शिर्डीला टाकून येतो बापू. बापू निघाला बघा शिर्डीला न्यायला.
पप्पा, मी एकदा इथलं काढलं होतं.
होय.
कोळपून. पण निघायचं नाही हराळी.
तो म्हणजे ताकद कमी करते, त्याला दाबावं लागते बघ असं.
पप्पा, मी बारके होते तेव्हा तुम्ही मला ह्याच्यावर बसवायचा.
जग शेंडा ना. हा
पप्पा, मी बारके होते तेव्हा मला इथं उभं करायचं तुम्ही.
हा, तुला ह्याच्यावर बसवत होतो. हा काय? होय, टाकलं जा.
पप्पा, पप्पा, काही काही ठिकाणी, पप्पा, काही काही ठिकाणी कोथमीर आहे बर का.
ती ने तेवढं नेलं ते. हा, नेलं. असू दे कोथिंबीर, काय करायचं, कुठं तर आली उगवून.
हा का? पुन्हा आपल्या खायला इथे ठेवू.
ते खुरपं काढ साईडला.
बुडं काढ घरी खुरप. हे मोनीचं झाड आहे, मोनाचं. अरे हे बापूचं.
माती टाकली म्हणजे गवात लय वाढतंय त्यातनं.
पप्पा, माझ्या झाडात किती गावात आले बघा.
हं?
झाडच दिसत नाही झाड.
काढायला आता
मी तुमचं झाड खुरपून काढलं कधी.
गवात काढायचं, पुन्हा दातानं काळं करून ठेवायचं.
कसलं खांज. मोने शर्द.
ह्यातलं गोळा करा, ह्यातलं पोरानो. स्पाक निघतंय बघ ही.
ही दोघं इथं आहे.
तर थांब. हे गादी नाही येणार पण इकडं कडे.
अजून सगळी झाड खुरपायची ती उद्या दोन चार खुरपायची.
एक एक काढायचं रे, लय लोड घेत बसायचं नाही.
नाही, दोन काढायची.
बरं, दोन काढू, तीन काढू.
नाही, तीन. माझ्या आधी काढायचं.
बर.
झालं थोडक्यात थोडं राहिलं झाड झालं.
अच्छा, यातलं मी गावात चढू का तवर?
होय, त्यातलं गवत तू काढ, मी असं मागणं ह्याला गोळा करतो. कशाला खुरपावं लागतं या मोठं मोठं गवत काढलं का मी पुन्हा दाबून ह्याला नाही नाटच करतो, सोडत नाही. कसं आहे, कसं कसं झालं मित्रांनो झाड सांगा
कमेंट मध्ये.
हं.
झाला.
तर चला मित्रांनो, कसं झालं काम नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
Bye bye.